नमस्कार शेतकरी म्हणून शेतकरी, अखेर फायनली नमो शेतकरी सन्मान योजनेचा GR इथे निर्गमित झालेला आहे. व्हिडिओ थोडा लेट येऊ लागला आहे शेतकरी काही कारणामुळे, कारण की GR already काही तासापूर्वी इथे निर्गमित करण्यात आला आहे. दिनांक 26 फेब्रुवारी 2025 रोजी हा GR इथे राज्य मंत्रिमंडळाच्या याच्यातून कामकाजातून इथे निर्गमित करण्यात आलेला आहे, जे की स्क्रीनवरती आपण बघू शकता शेतकरी GRचा जे की सर्व काही तपशील. आणि काही बऱ्याच शेतकरी किंवा काही लोक येतात उलट्या सुलट्या बकवास कमेंट्स करतात, चुकीची माहिती, जुनी माहिती. तर तारीख देखील आहे, थोडं झूम करून दाखवतो, तारीख देखील लेटेस्टमधले. जर की ज्यांना विश्वास बसेल नसेल तर होम गव्हर्नमेंटवरती जायचं, तिथे जे की शेतकरी नक्कीच तुम्ही लेटेस्टमधला शासन निर्णय GR सर्व काही माहिती तिथे बघू शकता. तर फायनली शेतकरी म्हणून तुम्हाला सांगू शकतो की 1642.18 कोटी रुपयाचे जो निधी आहे शेतकरी म्हणून ती येणाऱ्या सहाव्या हप्त्यासाठी आता राज्य मंत्रिमंडळाच्या माध्यमातून त्याला मंजुरी देण्यात आली. 1642.18 कोटी रुपये जे की एवढा निधी राज्य मंत्रिमंडळाच्या माध्यमातून सर्व शेतकऱ्यांसाठी सहाव्या हप्त्यासाठी आता इथे मंजूर झाला आहे. जास्त व्हिडिओमध्ये तुमचा टाइम घेणार नाही शेतकरी, कारण की आता व्हिडिओमध्ये सांगण्यासारखं काही नाही, परंतु काही शेतकऱ्यांच्या कमेंट्स होत्या किंवा काहींचे प्रश्न असेल की आता येणारा हप्ता जसं की मुख्यमंत्री महोदयांनी सांगितल्याप्रमाणे 3000 येईल का 2000 येईल, हे थोडक्यात आपण इथे जाणून घेऊया शेतकरी. जास्त की तुमचा वेळ मी इथे घेणार नाही, परंतु काही लोक अशा कमेंट्स आपल्या मागील व्हिडिओमध्ये करत असतात, थोडक्यात त्यांचे देखील डाऊट्स क्लिअर करणं हे गरजेचं आहे. काहींच्या म्हणणं होतं, मी कमेंट्स नोट करून ठेवले, एका जणांनी तर असे कमेंट्स केले किंवा त्याच्याच अनुसरून म्हणजे बऱ्याच काही जणांची तीच कमेंट होती, जर कधी शासनाने पैसे दिले नाही तर तू पैसे देशील का? तर शेतकऱ्यांना त्यांना माझं उत्तर आहे, जर कधी एवढे पैसे माझ्याकडे असते तर माझे हे दप्तर म्हणून तुमच्यासमोर इथे मी बसलो नसतो, म्हणजे समजू शकता. हां, दुसऱ्यांचे परत ते दुसऱ्याचीच कमेंट ही आहे, जर कधी शासनाने नाही दिले तर तू दे, नाही दिले तर तुझ्या घरी येऊन पैसे घेऊ. तर नक्कीच तुम्हाला ॲड्रेस देखील मी देऊन टाकेल, नक्कीच माझ्या घरी येऊ शकतात. तर शेतकरी हे एक थोडक्यातच सांगितलं की काही लोक मुद्दामून चुकीच्या कमेंट्स आपल्याला करतात शेतकरी, आणि त्यांच्या चुकीच्या कमेंट्समुळे आपण व्हिडिओ बनवणे बंद करणार नाही, कारण की 100 ते 50 ते 100 जणांमुळे आपण 50 ते 60 हजार व्ह्यूज जे आपले रेग्युलर किंवा आपले जे सबस्क्रायबर्स आहेत त्यांच्यासाठी आपण व्हिडिओ बनवणं बंद नाही करणार, कारण की जी माहिती जी जेन्युइन असते. तर तुम्हाला सांगू शकतो की आता नमो शेतकरीचे पैसे 2 येणार का 3 येणार, तर शेतकऱ्यांना नक्कीच तुम्हाला 2000 रुपये येणार, कारण की हे फक्त म्हणायचं होतं, मुख्यमंत्र्यांनी घोषणा करून दिलेली, परंतु याच्या संदर्भात अद्याप शासन निर्णय GRच्या माध्यमातून कोणताही बदल या संदर्भात या योजनेसंदर्भात केला गेला नाही. फक्त हे 2000 रुपये आता तुमच्या अकाउंटमध्ये आता कधी वितरण कधी होईल शेतकरी, कारण की GR मंजूर झालेला आहे, म्हणजेच की निर्गमित झालेला आहे आणि याच्यासाठी जो निधी आहे तो देखील मंजूर करण्यात आलेला आहे शेतकरी म्हणून. तर एक कधी पण आता राज्य शासन, कारण एका मिनिटामध्ये एका क्लिकमध्ये DBTच्या माध्यमातून तुमच्या अकाउंटमध्ये लाभार्थी सर्व 92,66,000 राज्यातील शेतकऱ्यांच्या एकाच क्लिकमध्ये हे सर्व काही पैसे तुमच्या अकाउंटमध्ये जमा होऊन थोडी प्रतीक्षा आता इथे काही काळ, काही तास किंवा 1 ते 2 दिवस करावे लागेल. तर नक्कीच शेतकरी हेच एक महत्त्वाचं अपडेट या व्हिडिओ संदर्भातील होतं. व्हिडिओला माहिती नक्कीच इन्फॉर्मेटिव्ह आहे तर नक्कीच एक लाईक देखील करा आणि पुढील पण असलेच महत्त्वाचे व्हिडिओ बघण्यासाठी चॅनल मात्र नक्कीच सबस्क्राईब करा. तर मिळूया का नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत खूप खूप धन्यवाद.